और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना।
येडं पोरग म्हणतं मला देखणी बायको पाहिजे, उगाच भंगरी, वन साईड भांग बागलात गोचिड्या, अंडरपॅन्टला वा, वन साईड भांग पाडी तर बगलात गोचिड्या. त्याला बायको कशी पाहिजे? स्मार्ट पीस पाहिजे. अरे गोचिडाचा वास येतो त्या अंगाचा, आणि तुला स्मार्ट पीस देऊन काय त्याचं वाटोळ करतो का तू? आपलं सुख कशात आहे? बायको असावा पण तिला भाऊ नसावा,
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
तिचा बाप वाघानं वडीत न्यावा, तिच्या आईवर रानडुकरानं हल्ला करावा आणि इस्टेट आपल्याला मिळावा. आपलं नुसतं एवढा दान काय, जावाई एकटा असावा, त्याला भाऊ नसावा, ठकीच्या कमराला कपाटाच्या चाव्या यावा.
बहुत तेज हो रहा है,
ठकीला कपाट दिसत आहे का सुईचं? तिला कपाट उघडायला लावलं, ती फ्रीजमध्ये बोटं घालीत बसली, तिला समजत आहे का काही? पण येडं पोरग म्हणतं मला देखणी बायको पाहिजे, उगाच भंगरी, वन साईड भांग बागलात गोचिड्या, अंडरपॅन्टला वा, वन साईड भांग पाडी तर बगलात गोचिड्या. त्याला बायको कशी पाहिजे? स्मार्ट पीस पाहिजे. अरे गोचिडाचा वास येतो त्या अंगाचा, आणि तुला स्मार्ट पीस देऊन काय त्याचं वाटोळ करतो का तू? प्रत्येकाला सुखाची अपेक्षा आहे. तुम्हाला मला सुख मिळवायचं आहे, इथं आपण होतो. मांजरीचं पिलू सुखी आहे कारण त्या सुखाची चिंता करणारा तो आहे. कुत्रीचं पिलू सुखी आहे, त्याचं कारण काय? याचं उत्तर आहे त्यांच्याकडं मी नाही म्हणून ते सुखी आहेत, आणि आपल्याकडे मी आहे म्हणून दुःखी आहेत. आपण बांधला बंगला, आपल्या बापाला नाही जमलं. अरे तुझ्या बापाला जर जमलं नसतं,
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
वाघात नाही गेले का? ज्यांनी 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 हायवेला जमिनी विकल्या आणि ज्यांनी घेऊन हॉटेल टाकले, त्या जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटर आहेत. हा किंवा नाही का? लक्ष्मी नम्रतेनेच टिकावं लागते, ती माझाटेलपणा चालत नाही. नाही नाही नाही. लंकेचा मालक होता पण भजन शंकराचं करीत होता, तर देवाला मोक्ष त्याला द्यावा लागला. बायको पळू दे राहू नाही रामाची, पळू जाऊ दे, काही फरक पडला नाही त्यांनी. आमच्या महाराज लोकांनी तेवढंच लावून धरलंय, रावणाने सीता पळू पळू दे, तुझ्या काय बापाचं गेलं पळू जाऊ चाल.
अरे पण रावणानं मोक्ष मिळवला हे सांग ना 2-3 वेळा. रावणाच्या 4 गोष्टी लोकांना सांगा जा रोज. जगातला पहिला मातृभक्त रावण, जगातला पहिला शिवभक्त रावण, आणि लंका सोन्याची असून भजन करीत होता. आणि चौथी गोष्ट, जगातला मरताना हसणारा पहिला भक्त रावण. ते दिलं सोडून दाढी वाढून आला, येऊ दे जाऊ दे, काय तुला तकलीफ नाही झाली. उरफाट्या पोत तेव्हा सुद्धा माहिती नाही. काही लोक म्हणतात वाल्यानं 17 जण बामणं मारली, एवढी बामणं आणली कुठून होती? इथं 2-4 गावा मिळून एक बामण आहे, त्याला एवढी 17 जण बामणं कुठं सापडली? बरं सापडली तर सापडली, बामणं डोंगराला गेली ती का आला त्यांना गावातलंच खापानं. काय पोथ्या वाची त्यात कुठून लोक. अरे वाल्यानं 7 रांजण मारली नाही टाळकरी मंडळी. वाल्यासारखा जगातला भाग्यवान माणूस नव्हता, त्याला नारद स्वतः भेटायला गेलता. हा, एवढा नशिबान माणूस होता. चंद्रामृत सुखा शेवेल असता जाता रवी धरवेल, पण नारद इतका भाग्यवान की त्याला देव ना, वाल्या इतका भाग्यवान का त्याला नारद भेटायला गेला. का त्याला फक्त संगत वाईट होते नाही तर साधूच होता तो. आपण ते दिलं सोडून वाल्यानं माणसं मारली, मारू दे. हे धनुष्य जो उचलेल त्याला माझी सीता माळ घालेल. कोणाचं वाक्य? जनकाचं. आता लय बारीक आहे का बरं, जनकाचं वाक्य आहे. पोरगी कुणालाही नाही द्यायची. पूर्वी असा नियम होता महिला मंडळ, मुलीचं लग्न बाप जमवायचा असा नियम होता. आणि बाप ज्या घरात देईल त्या घरात पोरीनं नांदायचा असा नियम होता. आता बापालाच व्हॉट्सअपला माहीत झालं, त्याला गुड्डी गेली का आपली. मग गुड्डीची आई म्हणली, अहो गुड्डी नाही तशी दिसती, तिशी दिसती म्हणजे कालपासून गुड्डी करत नाही म्हणते दिसती. आता आंधळ दळीत आहे कुत्रं पीठ खाते. आता काय समाजानं ते सगळं सोडून दिलं महाराज. जनकानं सांगितलं मी पोरगी देईल, पण माझ्या भंगार भंगाराला देणार नाही. ज्याच्यात घमेंड त्यानं धनुष्य उचलायचं, सीता न्यायची. अक्कल बंद झाली लोकांची. पण काहींना वाटलं धनुष्य म्हणजे किरकोळ आहे, ते आले पाहायला, धनुष्य पाहिले होते, म्हणजे सीता नको, जगणारच नाही आपण, ते सीता उचलून काय करणार, म्हणजे हाय ती रांडकी व्हायची. ते चालले निघून. त्यांना विचारलं का हो चाललंय? पाहायला आलं तर म्हणले सीता बीता नको आम्हाला, काय करत आम्हाला सीतेचं, ए सीतेचं आम्हाला काय करत. मग काय झालं, या पठ्ठ्याला आमंत्रण नव्हतं. कोणाला? रावणाला. पण आलाच का? का ऐका, रावण हा अहंकार आहे, न बोलवता येतोच. आणि आज बसलेल्या माझ्या सगट सगळ्या माणसांना अहंकार आहे, दुःख येणारच.
येणारच दुःख. रावण आला का रे जनका, एवढं मोठं धनुष्य उचलायला तू मला किरकोळ धनुष्य उचलायला मला बोलवलं का नाही रे? का नाही? अहंकार. जनक हुशार होता. जनकाने सांगितलं असं एक कारण, एवढं किरकोळ धनुष्य उचलायला तुम्हाला बोलवणं म्हणजे तुमच्या शक्तीचा अपमान आहे. बिघडलं रावण. रावणाला काय मांड्यात वाजवायचा नुसता रावण. रावण मांड्या वाजवायचा. सीतेला वाटलं एक आता पळवणार आपल्याला. सीतेने या बाकीच्या देवांना हाका मारले, खंडोबा भैरोबा बिरोबा हे नंगाड देव. यांना सांगितलं तुम्ही धनुष्याच्या टोकावर बसा. ते धनुष्याच्या टोकावर बसले. रावणानं धनुष्य उचललं, दोन चार बरगाड्या मोडल्या. रावण मिळालं बिलं नाही, फक्त कणायचं रावण. रावणाच्या प्रश्न मी विचारणार बरं का, आता उत्तर तुम्ही द्यायचंय. रावणाच्या अंगावर पडलेलं धनुष्य उचलायला 200 माणसं लागली. एवढं जड धनुष्य होतं ते. ते धनुष्य सीता अंगणात घेऊन घोडा घोडा खेळत होती, तर ती सीता रावणानं उचलली कशी? आपलं कीर्तन म्हणजे डिस्कवरी चॅनल. शोधच लावायचा महाराज त्याला, उगाच नाही. रावणाच्या अंगावर पडलेलं धनुष्य उचलायला 200 माणसं लागली. आणि आमची कीर्तनकार मंडळी म्हणती दाढी वाढून आला आणि सीतेला कवळी मारली. माहिती म्हणून तुम्हाला सांगून ठेवतो, सीता ही माया आहे आणि रावण हा अहंकार आहे. अहंकाराबरोबर माया जाणारच आणि दोन्ही मुळे दुःख येणारच. मग तुम्हाला आणि मला काय आलंय? अहंकार. काय आली? माया. आणि संपलो आपण. अजून तर काहीच नाही. महिला मंडळ, हे राजाराम भाऊंचा आदर्श घ्या. एवढा मोठा फेस्टिवल त्यांनी मांडला ना, 3 गोष्टी करा, पटलं तर हा म्हणा. आणि हे इंदुरीकरचं कीर्तन आहे. आपल्या कीर्तनाला पटलं तर हा म्हणायचं, नाही पटलं तर नाही म्हणायचं. आपल्याकडं नाही लय उत्तर आहे, हा लय उत्तर आहे, पण भामट्यावानी कीर्तन ऐकायचं नाही. आम्ही म्हणायचं बैल गा म्हणून, तुम्ही म्हणायचं त्याच्या दुधाचा चहा. हो, मी मरल ना महाराज, म्हणजे मरणार नाही मी 5-25 वर्ष, पण तुम्हाला आपली रोज आठवण येणार, ध्यानात ठेवा. आज ह्या बिचाऱ्यांना संस्कृती जतन करण्यासाठी एवढा मोठा कार्यक्रम केला. आज अशा कार्यक्रमांमुळे सामाजिक प्रबोधन होऊन संस्कृती जतन होणं काळाची गरज आहे. अशातून शालेय कार्यक्रम आहे, गायनाचा कार्यक्रम आहे, कीर्तनाचा कार्यक्रम आहे, आणि ह्या गोष्टी आता करणं काळाची. त्या बिचाऱ्याला देवानेच किती चांगली बुद्धी दिली की 16 वर्ष एवढा कार्यक्रम राबवला. हे सदस्य खजिनदार सगळ्यांनी. महिला मंडळ 3 गोष्टी जपून वापरा. आजच्या फेस्टिवलला सांगतो, ऐकाल. महाराज म्हणून ऐकायचं नाही, महाराज मरू दे उलट होते तिकडे. महाराज कीर्तन संपले हो का मारणं.